नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शासनाच्या ग्रामीण पाणीपुरवठा आणि भूजल सर्वेक्षण विभागांतर्गत अटल भूजल योजनाचे जालना जिल्ह्यात ग्रामपंचायतस्तरीय प्रशिक्षण सुरू. जालना जिल्ह्यातील घनसावंगी, परतूर, जालना तालुक्यातील 37 ग्रामपंचायतीमध्ये अटल भूजल योजनेअंतर्गत ग्रामपंचायतस्तरीय प्रशिक्षण सुरू आहे. यशदाचे उपसंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, आनंद पुसावळे, भूजल सर्वेक्षण विभागाचे ऋषीराज गोस्की, रमेश पेटकर, विनायक गारडे, जितेंद्र वाघमारे, GTCचे प्राचार्य NS Sherkhane, जिल्हा समन्वयक प्रमोद खोत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवीण प्रशिक्षक गजानन उदावंत, विष्णू पिवळ, गजानन गाडे, MD Sarode, Sanghpal Wahulkar, Mohini Mankar हे ग्रामपंचायतस्तरीय प्रशिक्षण प्रसंगी मार्गदर्शन करीत आहेत. घनसावंगी तालुक्यातील कोठाळा बुद्रुक, साकळगाव, घोणसी तांडा, मासेगाव, कृष्णापूरवाडी, यावलपिंपरी, यावलपिंपरी तांडा, येवला, पांगरा, हातडी, पारडगाव, परतूर तालुक्यातील अंबा येथील प्रशिक्षणाप्रसंगी पाण्याचे अंदाजपत्रक आणि पीक पद्धती नियोजनाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. ज्यात पाण्याचे व्यवस्थापन, गरज, महत्त्व व प्रमुख घटक, पुरवठा व मागणी आधारित मृद व जलसंधारणाची कामे, पाणी बचतीच्या उपाययोजना, पाण्याच्या ताळेबंदानुसार पीक फेराबद्दल संकल्पना, पीक नियोजन याबाबत गजानन उदावंत, विष्णू पिवळ यांनी मार्गदर्शन केले. येवला तांडा येथे आयोजित प्रशिक्षण प्रसंगी सरपंच राजेश राठोड यांनी गाव जलसमृद्ध करण्यासाठी लोकसहभाग आवश्यक आहे. पाणी बचत आणि पीक पद्धती बदल ही काळाची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. शासनाच्या पाण्यासंदर्भामध्ये असलेल्या योजनाचा ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, तसेच पाण्यासंदर्भामध्ये गावातील लोकांनी जागरूक राहून गाव जलसमृद्ध करण्यासाठी सामूहिक प्रयत्न करावे, असे आवाहन देखील राजेश राठोड यांनी यावेळी केले.
पाण्याचं महत्त्व पोचावं यासाठी प्रशिक्षण आयोजित आपण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या कार्याला आपण सर्वांनी सहकार्य करू. येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडे जो भूजल स्तर आहे तो उंचावेल, आपलं गाव समृद्ध होईल असं आपण सर्वांनी आपण एक ध्येय घेऊ आणि त्या ध्येयानुसार सामोरे जाऊ एवढी या अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढील मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला शेण मालम हेंच आहे की ही भाषा समजणार नाही तुम्हाला.
नाही, नाही, ते मुद्दाम घ्यायला.
हा? तो ही शे समजेनच आहे की आपण जे पाणीरो बचत छ, ही पाणीर बचत आपण कू कराय आणि पाणीर बचत जर किती येरो फायदो काय? आपण शेतकरी छा, आपण खेतीच कोण लागाळोच, आपण दुसरं काही करता आळोच काही? पण खेती करायचं तो बस नुसतं मार बाप किदो करन मग किदो जमाळो कोनी आप. का कोनी जमाळो? कारण की आप दुष्काळ आलो, आळी रोग आलो, म्हणजे वातावरण बदल आलो, अनियमित तावडो पडे आलो, ते मग आपण उत्पन्न कोनी आलो, खर्च जास्त आलो. वरसारू शासन प्रत्येक गोष्टी आपल्या शेतकरी पोचतानी योजना अंमलबजावणी क्षमता बांधणी प्रशिक्षण लच. हे मग शेतकरी मेळावा हणो, पछ तमेन अनुदान जे लेच, पछ तमेन ठिबक करे हणो, जेरकना वावडीच ठिबकेर अर्ज करेरो, ठिबकेर अर्ज मग काही अडचण आहे तो मनको महा DBT portal मध्ये आपण कू ऑनलाईन करे जाऊ कर्या. पण आवश्यक गोष्टी लो. समजा तमेन कपडा छेनी घालेन तो कपडाच मागो, म्हणजे कोट चाय करन मागे तो कोट मळेनी आंगाडी, आंगाडी दिल टाकून आगे कपडा लेवणा. ठिबक जर हेगो तो बस मग एखादी सरकी लगायो, जर माका जास्त पाणी जर मग मोसंबी लगायो, किंवा मोसंबी जर लगायो तो माका वर एक एक हे काही हाय वात, ये वात करो. म्हणजे वो करो करन मग जर किदो तो आपण खड्डाम जारेचा. वडिलोपार्जित आज जर व्यवसाय देखे नी, तो आपण घणे का ग्रामपंचायत फरन आम्ही लोक काय करायचं, योजना आहे काय वर फायदो तो कसं, पण फायदो जर देखे आपण तो वर फायदो आपण छेनी, आपण फायदो एकच छ.